नमस्कार, मी सुवर्णा जोशी. Maharashtrachi Khabarbat या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मुंबईतल्या पेंग्विनवरुन राजकारण सुरू झालेलं आहे, त्याविषयीची बातमी सुरुवातीला आपण बघणार आहोत. मुंबईतल्या वीर जिजाबाई भोसले उद्यानाच्या प्राणी संग्रहालयात penguins बघायला मिळतात. महाराष्ट्रभरातून नव्हे देशभरातून penguin बघण्याकरता खास मुंबईत काही लोक येत असतात. या उद्यानाची पेंग्विनमुळे शोभा वाढलेली आहे अशाही चर्चा होतात, पण पेंग्विनच्या देखभालीचा खर्च मात्र प्रचंड मोठा आहे. पेंग्विनच्या देखभालीकरता मागवलेल्या 15 कोटींच्या निविदेवरून काँग्रेस आणि भाजपनं शिवसेनेवर निशाणा साधलेला आहे. करदात्यांच्या पैशातून कोट्यवधी रुपये खर्च करून हे penguin पालिका सांभाळतीये, परंतु आता यातूनच मुंबई महापालिकेत विरोधक आणि शिवसेना समोरासमोर आलेल्या आहेत. कंत्राटदारांकरता penguin सोन्याची अंडी देणारी कोंबडी असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते रवी राजा यांनी केला आहे. पालिकेचे डॉक्टर नेमले जाणं शक्य असताना निविदा काढून बाहेरून कंत्राटदार नेमण्याची गरज काय, असा सवाल रवी राजांनी उपस्थित केला आहे.
पेंग्विनसाठी जे गेले 3 वर्ष 10 कोटी रुपये खर्च केले ते आम्ही समजू शकत आहे की जे पहिला वेल आहे ते जे ट्रान्सफर ऑफ टेक्नॉलॉजी आहे, डॉक्टर्स आहे, फीडिंग आहे, AC आहे, सगळे जे यंत्रणा आहे आम्ही समजू शकत आहे. पण परत तुम्ही 3 वर्षासाठी 15 कोटीचे ते टेंडर काढतात, असं आहे की हे penguin जे आहे कुठे ना कुठे कॉन्ट्रॅक्टरसाठी असा झालेला आहे की जे कोंबडी सोन्याचे अंडे देतात असं झालेलं आहे. काय करायला पाहिजे होते की 3 वर्ष जेव्हा तुम्ही कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे ते पूर्ण इनहाऊस बिल्ट आपण टेक्नॉलॉजी आपण स्वतः समजून घ्यायला पाहिजे होते, आपला डॉक्टर्स तसा आपण करायला पाहिजे होते. मग तसं न करताना आता नवीन टेंडर काढलेला आहे आणि नवीन टेंडरचं असं आहे की 3 वर्षासाठी 15 कोटी रुपया तुम्ही खर्च करणार आहे. हे 15 कोटी कशासाठी खर्च करतात? आता 1.5 वर्ष टोटली ते एन्क्लोजर बंद आहे, कोणी तिकडे जाऊ शकत नाही, आपला उत्पन्न बंद आहे. तर आपण जे योग्य ते खर्च आपलं कळायला पाहिजे ते कळायला पाहिजे. पण असं आहे की सगळे आता पेंग्विनच्या नावाखाली आता 15 कोटी रुपया खर्च करतात आणि दररोज 20,000 रुपये खर्च होतात आणि एक महिन्यासाठी 45 लाख रुपये खर्च होतात. हे कुठे ना कुठे जास्त वाटत आहे आणि यासाठी या पेंग्विनच्या एक संकल्पना चांगला आहे, बट ते खर्च फक्त कॉन्ट्रॅक्टरला पैसा देण्यासाठी हे बरोबर नाही आहे.
तर पेंग्विनला राहण्याकरता लागणारी भौगोलिक परिस्थिती वेगळी आहे, त्यामुळे वेगळी व्यवस्था करावी लागते. penguin मेला तेव्हा सुद्धा राजकारण झालं. राणीच्या बागेतील penguin हे आकर्षण आहे, देशभरातून लोक ते पाहण्याकरता येत असतात, असं उत्तर महापौर किशोरी पेडणेकरांनी दिलं.
वातावरण रहता है उसमें से आया हुआ ये है penguin. जब भी आने के बाद एक मर भी गया तभी भी राजकारण में बहुत ही उसमें पॉलिटिक्स हुआ था. तो अभी उनको बचाने के लिए या उनकी देखभाल करने के लिए या उनको जो करे वो करने का जरूरत है, क्योंकि penguin ये अभी हमारी वीर जिजामाता भोसले उद्यान, इसको रानी की बाग कहा जाती है, वो हमारा एक अलग अट्रैक्शन बन गया है. हर महाराष्ट्र से आने वाले, महाराष्ट्र के बाहर से आने वाले जो बोलते हैं वो भी जाके देखते, पूरी फैमिली लेके. तो मुझे लगता है वो अट्रैक्शन है.
तर कोरोनामुळे पालिकेची आर्थिक स्थिती खालावलेली असताना मुंबईतील करदात्यांच्या पैशातून विकासकामं करण्याऐवजी एका penguin करता 20,000 प्रति दिवशी आणि महिन्याला 36 लाख रुपये खर्च करून तुम्ही चोचले पुरवताय, त्यांचा आम्ही विरोध करतो, अशी भूमिका भाजपच्या भालचंद्र शिरसाट यांनी घेतली.
एका पेंग्विनला 7 penguin आहेत, म्हणजे दिवसाला 1.5 लाख रुपये पेंग्विनच्या मेंटेनन्ससाठी लागणार आहे. खरं म्हटलं तर हे चोचले करोना, लॉकडाऊन, आर्थिक मंदी या काळामध्ये आपल्याला परवडणारे आहेत का आणि महापालिकेची प्रायोरिटी काय, हा प्रश्न आमच्या मनात आहे. आम्ही असं म्हणत नाही की प्राणी संग्रहालयामध्ये नवीन प्राणी, परदेशी प्राणी आणू नका, आणा, त्यांचं संरक्षण संवर्धन करा, परंतु आज मुंबईतल्या मनुष्य प्राण्याचं संरक्षण, त्याला खड्डेमुक्त रस्ते, पूरमुक्त घर हे आपण देतोय का? आपला प्राधान्यक्रम कुठेतरी चुकतोय.
या सगळ्याविषयी आपण आमच्या प्रतिनिधी सुष्मिता भदाणे पाटील यांच्याशी बोलणार आहोत. सुष्मिता, एका बाजूला penguin जेव्हा आणायचा विचार झाला तेव्हा सुद्धा ज्यांनी विचार मांडला त्यांच्याबाबतही खिल्ली उडवली गेली. penguin आणायचे, त्याचा खर्च याच्याविषयी राजकारण झालं आणि आता पुन्हा एकदा त्यावरूनच शिवसेना विरुद्ध इतर पक्ष असं चित्र बघायला मिळतंय. काय सांगाल? सुष्मिता, आवाज येतोय?
हो.
सुष्मिता, जेव्हा penguins आणायचे मुंबईमध्ये असं ठरलं तेव्हाही राजकारण झालं, आता पुन्हा एकदा शिवसेना विरुद्ध इतर पक्ष असं चित्र पेंग्विनवरूनच निर्माण झालंय, काय सांगाल?
खरं तर 15 कोटी रुपयाचं निविदा मुंबई महानगरपालिकेकडनं केवळ 7 penguin जे राणीच्या बागेमध्ये भायखळ्यात आहेत त्यांच्या देखभालीकरता हा खर्च केला जाणार आहे. खरं तर penguins मुंबईमध्ये येण्याच्या सुरुवातीपासून 2017मध्ये जर आपण बघितलं तेव्हा सुद्धा वाद रंगले होते. 25 कोटी रुपये तेव्हा खर्च करण्यात आलेले होते. गेल्या काही वर्षांमध्ये जर आपण बघितलं तर 10 कोटी रुपये खर्च आणि या 7 पेंग्विनसाठी आता पुन्हा एकदा ज्या अर्थी निविदा काढल्या जात आहेत. या 3 वर्षामध्ये खरं तर आपल्या पालिकेचे काही डॉक्टर्स होते किंवा काही वेटरनरी डॉक्टर्स हायर करून त्यांना आपण पेंग्विनच्या देखभालीबाबत तयार करू शकलो असतो किंवा त्यांना आपण तशी शिकवण दिली असती, तशा पद्धतीने आपली स्वतःची टीम बनवली असती. परंतु ते न करता मुंबई महानगरपालिकेनं आउटसोर्सिंग करत कुठेतरी यासाठी एवढे मोठ्या प्रमाणात रक्कम दिलेली आहे किंवा रक्कम खर्च करण्याची एक निविदा मागवलेली आहे. यावरून हा राजकीय वाद आपल्याला पाहायला मिळतोय. एकूणच भाजप असेल आणि काँग्रेस या दोघांकडनं या संपूर्ण निविदेला विरोध करण्यात आलेला होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीनं हा खर्च केला जातोय, हा पेंग्विन्सचा म्हणजे त्यांना जर सांभाळायचं असेल, त्यांना नीट सगळं टिकवायचं असेल तर आकर्षणाचं केंद्र बनलेल्या पेंग्विन्सना वाचवणं गरजेचं आहेच, परंतु तो जो खर्च आहे तो काही अंशी कमी करणं गरजेचं होतं.
नक्की
याकरताच अशा पद्धतीचा आक्रमक पवित्रा जो आहे आपण बघतोय पालिकेकडनं घेण्यात आलेला होता. रवी राजा यांनी सुद्धा यावरती अंकुश ठेवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी सुद्धा यावरती आवाज उठवलेला आहे. आणि आगामी पालिका निवडणुकांचा विचार करता हा मुद्दा कळीचा मुद्दा बनण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. कारण ज्या पद्धतीनं आपण बघितलंय की कोविडच्या काळामध्ये आर्थिक स्थिती मुंबई महानगरपालिकेची काही अंशी खालावली होती, त्यामुळं आता या नवीन वादामुळे आणखीनच आमने सामने विरोधक आणि सत्ताधारी येण्याची शक्यता आहे.
नक्की नक्की. धन्यवाद सुष्मिता, आपण सविस्तर या सगळ्याविषयी बोलल्याबद्दल. पुण्याच्या बातमीकडे आपण वळणार आहोत. अत्यंत धक्कादायक विदारक अशी बातमी आहे. बलात्काराच्या घटनेनं पुणे पुन्हा हादरलेलं आहे. वानवडीमध्ये अल्पवयीन मुलीवर बलात्कार झालाय. 7 जणांनी अल्पवयीन मुलीवर बलात्कार केलेला आहे. नराधमांना पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. आरोपींना 10 दिवसांची पोलीस कोठडी दिली गेली आहे. प्रकृती मुलीची गंभीर आहे. तिला रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. 14 वर्षांची ही मुलगी आहे. आधी तिचं अपहरण करण्यात आलं आणि मग तिच्यावर बलात्कार झाला. आरोपींमध्ये 6 रिक्षा चालकांचा समावेश आहे. 2 जण रेल्वे चतुर्थ श्रेणीतील कर्मचारी आहेत. रिक्षानं जात असताना मुलीचं अपहरण करण्यात आलं आणि त्यानंतर तिच्यावर बलात्कार करण्यात आला. याच प्रकरणी पुणे पोलिसांनी माध्यमांना काय प्रतिक्रिया दिली ती बघूयात.
अपहरण करण्यात आलेलं होतं, किती वाजता करण्यात आलेलं होतं, कुठं कुठं नेऊन तिच्यावरती अत्याचार केले गेले आहे, कुणी केलाय त्यांचं आयडेंटिफिकेशन झालंय का? आरोपी अटकेत आहेत का? आणि जर असतील तर किती दिवसांची पोलीस कोठडी वगैरे मिळाली काय?
31/8च्या रात्री ही मुलगी तिच्या मित्राला भेटण्यासाठी रेल्वे स्टेशनकडे गेली होती आणि तिला एकटीला पाहून तिथं उपस्थित असलेल्या एका रिक्षावाल्याने मी घरी सोडतो, तो मित्र काही आला नाही, त्यामुळे तिथे एकटीच होती. तिला आपल्या रिक्षात घेतलं. त्यानंतर त्याने त्याच्या आणखी मित्रांना बोलवलं आणि जवळजवळ 2 दिवस वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन तो रिक्षाचालक पहिला आणि त्याच्यानंतर त्याने बोलवले इतर जणं, यांनी तिच्यावर शारीरिक अत्याचार केलेले आहेत. त्यानंतर मग या मुलीला त्यांनी मुंबईच्या बसमध्ये बसवून दिलेलं आहे आणि आपण त्या मुलीचा शोध घेण्यात यशस्वी झालो आहे. तिच्या वडिलांनी आपल्याकडे दुसऱ्या दिवशीच तक्रार नोंदवली होती. आपण तिचा शोध घेत होतो. ही मुलगी काल आमच्याकडे ताब्यात आलेली आहे. तिने जे फर्दर स्टेटमेंट दिलेलं आहे तिचं, त्याच्यावरून आम्ही आरोपींची ओळख पटवलेली आहे आणि यातल्या 8 आरोपींना सध्या तरी आम्ही अटक केलेलं आहे. या 8ही आरोपींची 10 दिवस पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि आम्ही त्यांच्या मुलीकडून त्यांची ओळख पटवायचं काम सुरू आहे. सध्या मुलीवर औषधोपचार सुरू आहे. तिची प्रकृती स्थिर आहे आणि तिला विश्वासात घेऊन तिच्याकडून अधिक माहिती, कारण ती अजून लहान आहे, त्याच्यामुळे तिला विश्वासात घेऊन तिच्याकडून कुठे नेलं होतं, किती व्यक्ती होत्या या संदर्भातला इतर पुढचा तपास चालू आहे.
एकूण त्या मुलीचं प्रोफाईल काय आहे? फॅमिली बॅकग्राऊंड असेल किंवा इतर गोष्टी, आणि आरोपींचं प्रोफाईल काय आहे? आधीचा काही परिचय होता का की ही एकदम किडनॅप आणि रेप अशी ॲक्ट घटना आहे?
हो, ते रेल्वे स्टेशनला मुलगी एकटी रात्रीच्या वेळी असल्यामुळे तिला या आरोपींनी तिचा गैरफायदा घेतला आणि
पुणे हादरलेलं आहे. एक अल्पवयीन मुलगी आहे जिचं अपहरण झालं आणि त्यानंतर तिच्यावर 8 नराधमांनी बलात्कार केलाय.
आपण त्या मुलीला 1-1.5 दिवस ते त्यांच्यासोबतच होती ती. पुढचा अजून तपास चालू. मुलगी.
6 रिक्षाचालक आहेत आरोपींमध्ये, 8 जणांना ताब्यात घेण्यात आलंय. पण अत्यंत धक्कादायक ही घटना आहे. अधिक माहिती, अधिक तपास केला जातोय. शाळा सुरू करण्यासंदर्भातला मुद्दा आहे. शाळा सुरू करण्यासाठी ठराविक जणांचा विरोध आहे. ज्यांना पगार व्यवस्थित सुरू आहे त्यांचाच विरोध आहे. भास्कर जाधवांनी पुन्हा वादग्रस्त विधान केलेलं आहे. ग्रामीण भागातला पट 12च्या वर नाही, मुलांना कोरोनाची लागण कशी होणार? शाळा सुरू करण्याकरता पालकांनी पुढाकार घ्यायला हवा असं भास्कर जाधव म्हणाले. ज्यांचा पगार सुरू आहे ते शिक्षकच शाळा सुरू करायला नाही म्हणतायत असा त्यांनी गंभीर आरोप केलेला आहे. एक वादग्रस्त विधान त्यांनी केलंय. पालकांनी पुढाकार घ्यायला हवा, शाळेचा पटच 12च्या पुढे नाही, मग कोरोना कसा पसरेल?
ग्रामीण भागातला पट ज्याच्याविषयी ते बोललेत आणि त्याच वेळेला त्यांनी हे स्पष्ट केलंय की शाळा सुरू करण्यासाठी ठराविक जणांचाच विरोध आहे, मुळात ज्यांना पगार व्यवस्थित सुरू आहे त्यांचाच विरोध आहे असं ते म्हणाले. भास्कर जाधव काय म्हणाले बघूयात.
माझी स्पष्ट भूमिका अशी आहे की ग्रामीण भागातल्या शाळा ह्या आता सुरू झाल्या पाहिजेत गणेशोत्सवानंतर, आणि तशा प्रकारची भूमिका घेऊन, तशा प्रकारची निवेदन आणि विनंती घेऊन मी राज्याचे माननीय मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आरोग्यमंत्री राजेशजी टोपे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांच्याकडे जाणार आहे. मुद्दा हा आहे की ग्रामीण भागामध्ये आता मुलांची उपस्थितीच कमी आहे. कुठल्या शाळेमध्ये 5 मुलं, 10 मुलं, 15 मुलं आणि तिथे 4-4 5-5 शिक्षक आणि 5-5 6-6 खोले आहेत. कोरोनाला रोखण्याकरता प्रमुख काय जबाबदारी किंवा काय काळजी घेतली पाहिजे तर सोशल डिस्टन्सिंग, म्हणजे 10 मुलांना बसण्याकरता स्वतंत्रपणे बसवता येईल, वेगवेगळ्या ठिकाणी म्हणण्यापेक्षा अंतरावर बसवता येईल, मास्क वापरता येईल आणि त्यांना शिक्षण हे आता ऑनलाईन पद्धतीनं करण्याच्या ऐवजी ऑफलाईन सहज करता येईल.
Maharashtrachi Khabarbat या बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊया, लगेच भेटूया अजून काही घडामोडींसह. पहा फक्त News18 Lokmat. Maharashtrachi Khabarbat या बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आगामी गणेशोत्सव आणि इतर सणांच्या पार्श्वभूमीवर मिठाईमध्ये भेसळ करणाऱ्या दुकानदारांना अन्न आणि औषध प्रशासनानं कारवाईची तंबी दिलेली आहे. नाशिक शहर आणि जिल्ह्यातील मिठाई व्यावसायिकांना एकत्र बोलवत अन्न औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी उत्पादन दिनांक आणि एक्सपायरी डेट अन्नपदार्थांच्या बॉक्सवर ठळकपणे दिसेल अशा प्रकारे छापाव्यात आणि स्वच्छतेबाबत अधिक गंभीर राहावं अशा सूचना केलेल्या आहेत. याशिवाय जे व्यावसायिक भेसळ करतील किंवा शासनाच्या नियमांचं उल्लंघन करतील, पालन करणार नाहीत अशा व्यावसायिकांवर 5 ते 10 लाख रुपयांपर्यंत दंडात्मक कारवाई आणि 5 वर्ष कारावासाच्या शिक्षेला तयार राहावं असा इशारा सुद्धा अन्न आणि औषध प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांनी मिठाई उत्पादक व्यावसायिक आणि मिठाई दुकानदारांना दिला आहे.
आपल्याला जे अनहायजेनिक कंडिशनमध्ये खव्याची वाहतूक आहे किंवा तो हे नसणे, विशिष्ट तापमानात न ठेवणे आणि स्वच्छतेचा अभाव असणे, ह्या गोष्टी आढळून येतात. आणि खवा म्हटलं तर तो शुद्ध असायला पाहिजे, त्याच्यामध्ये कुठे स्टार्च वगैरे चालत नाही. जर स्टार्च असेल तर त्याला खवा म्हणता येणार नाही. तरी ह्या असल्या भेसळ करून आणि हलक्या दर्जाच्या कमी दर्जाची मिठाई ही कोणी विक्री करू नये आणि केल्यास नक्कीच त्याला शासन होईल. ह्यापासून तो कोणाची सुटका होऊ शकणार नाही, एवढं निश्चित.
पुण्यातील जुन्नरमध्ये तरसाच्या हल्ल्यात दोघेजण गंभीर जखमी झालेत. खेड तालुक्यातील खरपुडी गावात घडलेली ही घटना आहे. थरार मोबाईल कॅमेरामध्ये कैद झालेला आहे. तरस ज्याने हल्ला केला आणि 2 जणांना जखमी केलं. एक तरुण वेळीच मदतीला धावला, त्यामुळे हल्ला झालेल्या वृद्ध व्यक्ती सुदैवानं बचावला. तरसाच्या हल्ल्यात एकाचा जीव वाचलेला आहे. एक वृद्ध व्यक्ती ज्याच्यावर तरसानं हल्ला केला, एका तरुणाच्या पुढाकारानं, या तरुणानं हिंमत दाखवली, त्याच्या पुढाकारानं हा वृद्ध वाचलेला आहे. खेड तालुक्यातील खरपुडी गावात घडलेली ही घटना आहे. हा थरार मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाला. एक तरुण वेळीच मदतीला धावला म्हणून आजोबा वाचलेले आहेत, वृद्ध व्यक्ती बचावलेला आहे. या सगळ्यासह Maharashtrachi Khabarbat या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. ताज्या एका कार्यक्रमासह काही क्षणात पुन्हा भेटतोय. पहा फक्त News18 Lokmat.